दाखव चलो.
बाई, तुमचं नाव काय आहे सांगा.
मस्तान नदाफ, माळशिरस तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, राहणार माळशिरस.
अ, तालुका? सोलापूर काय? बरं बरं.
काय आहे का?
हा व्यवसाय तुम्ही कधीपासून करता हो? मला
हा व्यवसाय आपण
दोन तीन वर्षापासून करतो तुम्ही? चार वर्षापासून.
ही व्यवसाय करतो आम्ही.
व्यवसाय कधीपासून करता सांगा मला हे.
हे आमचं चुलत्यापासून आजोबापासून आलेलं आहे.
बरं बरं. ए गपकी तू.
हे आमचं चुलत्या आजोबापासून आलेला व्यवसाय आहे.
मला हे चालू मुला मुलाखत घ्यायची.
असं मंडप बी आहे आमचं, सगळं आहे.
हां.
आचारी, मंडप, भांडी सगळं. तुम्हाला कायच बघायचं नाही बाहेरचं, सगळं आमच्याकडे मिळेल.
बरं. ठीक आहे का?
तुमचं हे काय नाव? मंडपचं नाव काय तुमचं?
मंडपचं नाव काय आहे तुमच्या कॉन्ट्रॅक्ट?
के जी के जी एन नदाफ मंडप, माळशिरस.
बरं बरं.
Decoration.
Mobile number मोबाईल नंबर सत्याहत्तर एकवीस शहाण्णव झिरो तीन सव्वीस.
mobile number सांग. बरं बरं.
किती राहतो साईडला भाई?
दिसतंय मला.
होय रे, बघ बघ रे माग.
टाकतं रे, टाक टाकतं रे काय?
सोपं सोपं डायरेक्ट नको.
टाकलेलं आहे, त्यांचा व्हिडिओ केलेला आहे. डा डायरेक्ट नाही टाकता येत, थोडं एडिटिंग
हा भाऊ सोबत
थोडं एडिटिंग करावं लागतं बाबा पाहुणं.
एडिटिंग करून ते सगळं व्यवस्थित करा.
हां.
पण आम्ही दिसू द्या कार्यकर्ते कोण आहेत म्हणा.
तुम्ही बी आहे, कार्यकर्ते आहेत की
बाहेर कारण करता का बाळू दरवर्षी
दरवर्षी.
त्या मंडपाचं ह्याचं सगळं घ्या.
हां हां.
हा जाऊ दे एकदा हवा तुमच्याकडनं बघू.
मटण कुठे काय गायब झालं? होय.
कुठं पाणी कुठं पाणी? हा, आठ बाजल्या पाणी बस बस. आठ बाजल्या फरक पड.
काय पकडीस नाही म्हणजे माहिती.
ही गिरवी आहे, रेसिपीच आहे.
ग्रेव्ही आहे ना?
हा गिरवी. हे सगळं मसाला दाख पुढे दाखवा ती सगळी.
हम्म. ते काय बिर्याणी बनवता काय?
हा बिर्याणी बनवायला जाते बिर्याणी.
बिर्याणी बनवता काय?
ते मंडपाचं याचं सगळं घेतलंय का?
घेतलं घेतलं.